छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. असं वाटलं होतं दुपार झाली, ऊन चांगलंच रखरखतंय, त्या उन्हामध्ये किल्ल्यावर कोणच नसणार आहे असं वाटलं होतं सुरुवातीला. ट्रेकच्या दरम्यान जंगलामध्ये भेटलेला असा आपल्याला नैसर्गिक झोका.
मित्रांनो, palghar जिल्ह्यामध्ये अनेक डोंगरी किल्ले आहेत. यापैकीच palghar या शहरापासून जवळच असणारा kaldurg किल्ला. आकाशाला भिडणाऱ्या या किल्ल्याची आयताकृती गडमाथ्यामुळे अगदी लांबून जरी पाहिलं तरी हा किल्ला आहे म्हणून ओळखू येतो. समुद्रसपाटीपासून पंधराशे फुटाच्या आसपास याची उंची. मुंबई palghar या प्रवासादरम्यान अगदी रेल्वेमधूनही सहज दिसणाऱ्या याच किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. tandulwadi या किल्ल्याचा ट्रेक पूर्ण करून पुढचा kaldurg पाहण्यासाठी निघालो. तांदुळवाडीमधून लाल परीने palghar मनोर रोडवरील आदिवासी नाक्यावर पोहोचलो.
तांदूळवाडीकडून आदिवासी नाक्यावर आलोय आणि आदिवासी नाक्यापासून आपल्याला जायचंय वाघोबा मंदिराजवळ आणि वाघोबा मंदिराजवळून ट्रेक चालू होणार आहे. हा बघा आपल्या पाठीमागे किल्ला आहे, किल्ला दिसतोय. पण हे अंतर जवळजवळ भाई साडेतीन ते चार किलोमीटर आहे. यासाठी आपल्याला रिक्षा पकडून वाघोबा मंदिरापाशी उतरायला लागणार आहे आणि वाघोबा मंदिरापासून गडावर जाण्याचा ट्रेक आहे.
palghar मनोरे मार्गामध्ये वाघोबा घाट आहे आणि याच घाटामध्ये आहे वाघोबा खिंड. येथूनच गडावर जाण्याची पायवाट आहे. मुख्य रस्त्यापासूनच ट्रेक सुरू होत असल्याने पालघरहून तुम्ही येथे आरामात पोहोचू शकता.
सो फायनली पोहोचलो आपण kaldurg किल्ल्याच्या पायथ्याला आणि करतोय आता ट्रेक चालू. palghar मनूर जो रोड आहे त्याच रोडवरती palghar मनूर या रोडच्या वाघोबा घाटामधून kaldurg या किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता आहे. आणि पायथ्यालाच हे बघा असं वाघोबा मंदिर आहे, वाघोबा देवस्थान आहे. त्याच देवस्थानापासून गडावर जाण्याचा रस्ता आहे. दुपारच्या वाजले दोन दोन वाजता ट्रेक चालू करतोय आपण आणि भरपूर पब्लिक किल्ला उतरून आलंय आणि आपण किल्ला चढतोय. दुपारचे दोन रखरखत्या उन्हामध्ये करतोय आपण ट्रेक, म्हणजे लागणार आहे आपली चांगलीच वाट. हळूहळू जावं लागेल आणि किल्ल्याचा ट्रेक जवळजवळ एक ते दीड तासाचा आहे. नॉर्मल हळूहळू गेलं तर एक ते दीड तासाचा ट्रेक आहे. बघूया आता आपण आपल्याला किती वेळ लागतोय.
पायथ्यापासूनच वाट मळलेली असल्याने लगेच समजते. ट्रेक हा पूर्णपणे जंगलातला असला तरी ठळक पायवाटा असल्याने चुकण्याचे चान्सेस तसे कमीच आहेत. उन्हामुळे जंगल जरी विरळ वाटत असले तरी पावसाळ्यामध्ये या किल्ल्याच्या ट्रेकची मज्जा काही वेगळीच असावी.
सुरुवातीपासूनच घनदाट जंगलामधून जाणारी पायवाट आहे, तरी पायवाट मळलेली आहे भाई, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाहीये. पण रात किड्यांचा आवाज भाई खतरनाक येतो. हे बघा नुसता किर्र.
पावसाळ्यामध्ये हा रस्ता घसरडा व निसरडा होत असावा, यामुळेच अगदी दगड रचून पायऱ्या बनवण्यात आलेल्या दिसतात.
या जंगलामध्ये एकटा फिरण्याची मजा पण भाई वेगळी. palghar जवळच्या kaldurg या किल्ल्याचा ट्रेक करतोय आता आपण आणि ट्रेकच्या दरम्यान जंगलामध्ये भेटलेला असा आपल्याला नैसर्गिक झोका. भाई palghar पासून जवळच असणारा हा किल्ला सात ते आठ किलोमीटर आहे palghar पासून, पण याला किल्ला म्हणता येणार नाही कारण भाई हा आपण एक टेळणीचं ठाणं म्हणू शकतो.
या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असावे, यामुळेच डोंगरावरून वाहणाऱ्या पाण्यामुळे पायवाटांवरील झाडांच्या मुळ्या ह्या निघून बाहेर आलेल्या दिसतात.
अब हर एक दिन स्वराज का त्योहार है, अब ये शीश ना झुके, तेरे चरण की शपथ माँ जग है my Bhavani, हे my Bhavani. अर्धा तासाची पायपीट केल्यानंतर आपण पोहोचलो अशा खडकाळ पठारावर आणि गडमाथा आहे बघा माझ्या पाठीमागं. तिथं जाण्यासाठी आपल्याला अजून अर्धा तास लागेल कमीत कमी.
याच पठारावरून गडमाथा जास्तच आकर्षक दिसतो, यामुळेच गडमाथ्यावर पोहोचण्याची उत्सुकता अजूनच वाढते. गडावर मोठ्या प्रमाणावर झाडी आहे, यामुळेच आपण याला चारही बाजूने जंगलाने वेढलेला किल्ला देखील म्हणू शकतो. जंगलामध्ये अनेक औषधी वनस्पती देखील बघायला भेटतात.
मित्रांनो, कातळ खडकाच्या टप्प्यापासून पुढे आल्यानंतर, तर खडकाच्या पठारापासून पुढे आल्यानंतर अजून सुद्धा अशी सुनसान जंगल वाटे. जंगल अजूनच घनदाट होत चाललंय. जर उन्हाळ्यामध्येच असं जंगल असेल बाई तर पावसाळ्यामध्ये इथली सिच्युएशन काय असेल?
गडाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये थोडीशी सरळ सूट चढाई आपल्याला दमवणारी आहे.
ती एक कातळ खडक चढाई आपल्याला, त्याच्या अगोदरच आपल्याला असे थोडेफार एकावर एक दगड रचलेले तटबंदीचे अवशेष दिसतात. ते पण नामशेष होण्याच्या मार्गावर हे अवशेष आहेत. गड माथ्यावर पोहोचल्यानंतर एक कातळ खडकामध्ये कोरलेलं छोटंसं पाण्याचं टाका दिसलेलं आहे आपल्याला. पाण्याचं टाकं या टेळणी किल्ल्यावर आहे, म्हणजे हा किल्ला हे टेळणीचं ठाणं वापरामध्ये होतं याचा पक्का सबूत आहे, हा पक्का प्रूफ आहे. आणि हे काय मस्त मस्तपैकी रंगवलेलं इथं I love Waghoba डोंगर, बरोबर आहे. म्हणजे वाघोबा मंदिर खालचं, खालची वाघोबा खिंड आणि हा वाघोबाचा डोंगर.
गडाचा गडमाथा खडकामुळे दोन टप्प्यांमध्ये विभागला गेलाय. वरचा टप्पा चढण्यासाठी मोजक्याच पायऱ्या कोरलेल्या दिसतात. गडमाथ्याच्या दोन्ही बाजूला पाण्याच्या टाक्या आहेत.
आणि फायनली palghar जिल्ह्यातील दिवसातील दुसरा ट्रेक पूर्ण करून आता आपण पोहोचलोय kaldurg किल्ल्याच्या गडमाथ्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
<laughs> सुरुवातीला असं वाटलं होतं दुपार झाली, ऊन चांगलंच रखरखतंय, त्या उन्हामध्ये किल्ल्यावर कोणच नसणार आहे असं वाटलं होतं सुरुवातीला. तीन झाशीच्या राण्या आपल्या अगोदरपासून गडावर आहेत. एवढं ऊन आहे, वाटलं नव्हतं किल्ल्यावर कोण असेल, पण आहेत राव, कोण ना कोण आहे. किती वाजता आले तुम्ही? हो, दीड वाजता, म्हणजे जवळ दीड तास चाललं तुम्ही वर आहे. <laughs> होय, कुठून आलाय तुम्ही?
फिरत आहे. virar.
नाला सोपाऱ्यामधून आलाय. मस्त, वाटलं नव्हतं मला कोण वर असेल.
या गडाचा भौगोलिकदृष्ट्या विचार केला असता गडाच्या पश्चिमेला अथांग अरबी समुद्र आहे, उत्तरेला देवखोप धरण व त्या पलीकडच्या डोंगररांगांमध्ये asava हा किल्ला आहे. ईशान्येला अशेरीगड, पूर्वेला मोठ्या दिमाखात वाहणारी सूर्या नदी आणि दक्षिणेच्या डोंगररांगांमध्ये आहे tandulwadiचा किल्ला. गडाचा जास्त इतिहास उपलब्ध नाही, परंतु गड पाहता आजूबाजूच्या महत्त्वाच्या किल्ल्यांवर लक्ष ठेवून संदेश पोहोचवणे हे या किल्ल्याचे मुख्य काम असावे. समोरच अरबी समुद्र असल्याने हा किल्ला अजूनच महत्त्वाचा वाटतो, कारण समुद्र किनाऱ्यावरून नदी मार्गावरून होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवणे व वाघोबा घाटाचा घाटरक्षक याला आपण म्हणू शकतो.
गडाचा गडमाथा जास्त मोठा नाही, आफ्टर ऑल हा एक वॉच टॉवर आहे, त्यामुळेच गडाचा गडमाथा जास्त मोठा नाही. सह्याद्रीमधील एक महत्त्वाचा वॉच टॉवर याला आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर वैतरणा नदी ही ज्या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते तिथंच arnala किल्ला आहे. तो arnala किल्ला सुद्धा इथून क्लिअरपणे दिसतोय भाई. आणि किल्ल्याचा घेरा हा जास्त मोठा नाही आहे, आपल्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर एक पंधरा ते वीस गुंठ्यामध्ये किल्ल्याचा गडमाथा आहे. परत आपल्याला संपूर्ण अरबी समुद्राचा विस्तीर्ण असा जलाशय दिसतोय. त्या जलाशयाबरोबर पलीकडे दिसत पण नाही, बोटी दिसते ते छोटे छोटे राव, खरंच मस्त. आणि हवामान साफ असेल तर मग अजून काय सांगायचे राव. म्हणजे भौगोलिकदृष्ट्या भरपूर महत्त्वाचा हा किल्ला मानता येईल. आणि अशाच या किल्ल्याचा संपूया ब्लॉग, म्हणजेच आता परतीचा प्रवास चालू करूया आपण या किल्ल्याचा. किल्ल्याला आता जय शिवराय करायची वेळ झालेली आहे, तर किल्ल्याला जय शिवराय करून आता आपण किल्ला उतरायला घेऊया. चला, कारण आत्ता वाजले जवळजवळ साडेचार, उतरेपर्यंत आपल्याला साडेपाच होतील, कारण एक तास तरी लागणार आहे आपल्याला उतरायला. किल्ला उतरायला घेतलाय, सूर्य मावळतीकडे चाललाय आणि किल्ल्यावर आत्ता तरी एकटेच आहोत. पाला पाचोळ्याचा आवाज भरपूर होतोय आणि अधूनमधून असे पक्षी काहीतरी वेगळं ओरडतात ते, त्यामुळं डचकलो ना राव मी. <laughs> माझा मी मोबाईल बघत चाललो होतो, तेवढ्यात पक्ष्याने जरा वेगळाच आवाज काढला, चाव चाव असं काहीतरी. तर मी जरा शॉक झालो, हा कसला वेगळाच आवाज आहे. उतरण्यासाठी जास्त वेळ नाही लागणार आहे आपल्याला, लवकरात लवकर उतरूया, कारण खूपच वैताग आलाय बाई. दिवसातला दुसरा ट्रेक आणि आपल्याला खाली उतरून जायचे palghar ला, palghar वरनं जायचे दादरला आणि दादरवरनं जायचे पुण्याला. म्हणजे भरपूर मोठा पल्ला आहे आपला घरापर्यंत पोहोचण्यासाठीचा.
त्यामुळं लवकरात लवकर किल्ल्यावरून कसं उतरता येईल ते बघूया. आणि हे अशी माकडं झाडावरून उड्या मारतात इकडून तिकडं, त्यामुळं पण भीती वाटते ना राव. अं, सह्याद्रीमधील अशाच अपरिचित किल्ल्यांचा प्रवास व असेच अपरिचित किल्ले जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर sharad kortekar vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर असलेली बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर चला पुन्हा भेटू एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.